आणि मला सगळ्यात आनंद झाला की सगळ्या पाट्या तिने मराठीमध्ये लिहिलेल्या आहेत. आणि कारण आम्ही सेटवरती मी आणि बागवेनी आम्ही खूप आनंदाने वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेतला आणि आम्हाला दोघांनी खायला खूप आवडतं.
गणपती बाप्पा.
सगळ्यात पहिल्यांदा बागवे कुटुंबियांना माझ्याकडनं खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि माझी अतिशय लाडकी अभिनेत्री आहे, खूप माझी जवळची मैत्रीण आहे. तिने मला बोलवलं याचं कारण तिला माहिती आहे की मी खूप खवाई आहे. <laughs> चांगलं खायला मला आवडतं आणि मित्रांना खिलवायलाही खूप आवडतं. आणि इतकं सुंदर तिने सुरू केलं आहे फूडचं पाऊल मरोळ भागामध्ये. आणि मला सगळ्यात आनंद झाला की सगळ्या पाट्या तिने मराठीमध्ये लिहिलेल्या आहेत आणि इथे आलेल्या लोकांनाही एक चांगल्या महाराष्ट्रीयन अधिक त्यांना आवडेल त्या सगळ्या जेवणाची अनुभूती मिळेल. त्याचबरोबर आपल्याकडच्या वेगवेगळ्या शाकाहारी, मांसाहारी अशा दोन्ही पद्धतीच्या कितीतरी व्हरायटीज महाराष्ट्रात आहेत, अगदी मालवणपासून ते विदर्भापर्यंत. तर यातल्या अनेक चांगल्या चांगल्या गोष्टींचा आस्वाद इथल्या लोकांना घेता येईल. आणि आजूबाजूचा एरियासुद्धा इंडस्ट्रियल आहे, त्यामुळे इथे खूप वेगवेगळ्या भागातली माणसं येत असतील. त्यांना चांगलं जर खायला मिळालं तर त्यांना ते आवडणारच आहे. आणि त्या दृष्टीने या भागामध्ये फूडचं पाऊल हे रेस्टॉरंट सुरू होत आहे. मी आता ओपनिंग झाल्यानंतर पहिली वाट बघतोय ती पहिली डिश समोर येण्याची, कारण आम्ही सेटवरती मी आणि बागवेनी आम्ही खूप आनंदाने वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेतला आणि आम्हाला दोघांनी खायला खूप आवडतं. आणि त्यामुळे मला खात्री आहे की इथे जो कोणी ग्राहक येईल स्वतःचं मन आणि पोट भरायला, तो नक्की इथनं तृप्त होऊन बाहेर पडेल. पुन्हा एकदा बागवे कुटुंबियांना माझ्याकडनं मनापासून शुभेच्छा आणि आनंद आहे की आपल्या एका जवळच्या मैत्रिणींनी या व्यवसायात तिने पाऊल टाकलेलं आहे आणि हे पुढचं पाऊल इथेच न थांबता याच्या खूप साऱ्या ब्रांचेस मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात व्हाव्यात आणि त्याही तितक्याच जोरकसपणे चालाव्यात, ह्याच त्यांना शुभेच्छा. मला आनंद आहे की मराठी कलाकारांनी फक्त अभिनयापुरतं मर्यादित न राहता जीवनाच्या वेगवेगळ्या अंगांकडे बघावं आणि त्याच्यात व्यवसायही करावा आणि मराठी माणसांनी व्यवसाय करावा. आणि जे आमची दीदी करते याचा खूप अनुभव, अभिमान आहे मला, त्यामुळे तिलाही शुभेच्छा आणि जो कोणी याच्यात उतरू इच्छितो त्या प्रत्येक मराठी कलाकाराला शुभेच्छा.
मी सगळंच खाऊ घालणार आहे त्याला. हळूहळू मी त्याला खूप वेळा बोलवणार आहे इथे. आणि माझं हातचंही त्याला बरेचदा मला खाऊ घालायचं असतं. आता तो ठाण्यात शूटला येणार आहे तर हातचंही मी खाऊ घालणार आहे त्याला.
हो, आता मी त्यामुळे ती
आणि इथलं श्रीखंड आम्ही एक वेगळं बनवलंय, ते आज आहे, तर ते मी त्याला खाऊ घालणार आहे. त्याला आवडतं श्रीखंड. मला त्याला फार असं सांगावंच नाही लागलं. मी म्हटलं मी असं असं सुरू करेन, मी येतोय. त्याने डायरेक्ट मी येतोय असं म्हटलं, एकदम असं एक म्हणतात ना सुटकेचा निश्वास टाकला की माझ्या पाठीशी कुणीतरी आहे आणि सुबोध दादा कायमच मला सपोर्ट करतो, मग ते कलाक्षेत्रात असो, जसं आज इथे या क्षेत्रात पण त्याने मला सपोर्ट करून आज तो पहिल्या दिवशी इथे माझ्या पाठीशी उभा आहे. आणि मला कलाकार म्हणून त्याच्याबद्दल प्रचंड आदर प्रेम आहेच, पण मला व्यक्ती म्हणून तो फार आवडतो आणि त्याच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे. आणि जो काळ मी त्याच्याबरोबर घालवला मालिका करताना, मी त्याच्याकडनं बरंच काही शिकले, ॲक्टिंगच्या दृष्टीतनं शिकलेच, पण माणूस म्हणून. आणि मला त्याच्यातलं एक आवडलं की तो कलाकार तर उत्तम आहेच, पण ना त्याचं चौरस गोष्टींकडे लक्ष असतं. त्याला माहिती असतं जगात काय चाललंय, कुठे काय चाललंय, कसं जग बदलतंय किंवा जे काय आहे. त्यामुळे मला ना त्याच्याशी बोलायला पण खूप आवडतं किंवा तो कोणाशी बोलत असेल तर ते ऐकायला आवडतं. मी त्याचे इंटरव्ह्यूज काढून काढून ऐकलेले आहेत. सो मला असं वाटतं अशा एखाद्या कमाल माणसाचा आपल्या आयुष्यात, तो माझ्या आयुष्यातला भाग आहे, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
खवय्यांना पत्ता सांग.
हा, मरोळला, मखवाना रोडला, अंधेरी ईस्टला फूडचं पाऊल हे रेस्टॉरंट उघडलेलं आहे. व्हेज, नॉनव्हेज आणि सगळ्या व्हरायटीज तुम्हाला इथे मिळणार आहेत. मालवणी, विदर्भ, गोवन आणि नॉर्थ इंडियन सुद्धा. त्यामुळे जेवणाचा आस्वाद घ्यायला नक्की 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 या.
आणि तुम्ही बघितलं असेल तर जितकी साधी ही माझी मैत्रीण आहे तितकं साधं इंटिरियर आहे, पण व्हेरी क्लासी. म्हणजे तुम्ही उगाचच असा बडेजाव केलेला नाही आहे की आपण एक रेस्टॉरंट सुरू करतो तर खूप फर्निचरचा आणि पेंटिंगचा बडेजाव करायचा. खूप साधं आहे. वदनी कवळ घेताची पाटी तिथे लिहिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रीयन संस्कृती चं घट्ट त्याच्यावरती वाटचाल चालू आहे. तर आवर्जून इथे या. फूडचं पाऊल आजपासनं हे रेस्टॉरंट सुरू होतोय मुंबईच्या मरोळ भागामध्ये. जर तुम्ही खवय्ये असाल, शाकाहारी मांसाहारी कुठल्याही पद्धतीचे, तर तुम्हाला इथे यावंच लागणार आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.